Guys, welcome back to my new vlog. Guys, आज अन्वेषाचा birthday आहे म्हणून म्हणतो व्लॉग काढू एक. अन्वेषा, Happy birthday to you.
काय? Thank you.
बरे हसायला लागले पुढनं. आणि गाईज, इथं तयारी सुरू आहे आणि आलाय केक आता. या आमच्या काकी, वहिनी and here is Anvesha mom, आमची मोठी ताई. ताई साहेब, आज अन्वेषाचा birthday, तुम्हाला कसं वाटतंय? काय तुमच्या भावना आहेत?
माझी भावना, मला खूप आनंद वाटतोय माझ्या मुलीचा वाढदिवस आहे म्हणून. है ना बाळा? तुला कशी वाटते बाळा? छान वाटते, छान वाटते.
आणि इथं परी पण आले. परी मोठे, अन्वेषा लहान आहे. का की तुम्हाला कसं वाटतंय आज अन्वेषाचा birthday?
छान वाटतं.
तुमचे दोन शब्द अन्वेषासाठी बोला की, लाजू नका, ब्लॉग मध्ये बोलायचं.
अन्वेषाचा birthday माझ्या म्हणून आनंद वाटतोय, छान वाटतंय.
छान वाटत. वहिनी, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. माझ्या लाडक्या भाचीचा birthday.
लाडक्या भाचीचा birthday.
आता मामाने काहीतरी बोलावे.
<laughs> मामा आता 5-7 मिनिटं बोलणारच आहे. तेजू आलाय आता आणि तेजूचा पण birthday. Happy birthday Teju.
Thank you.
<laughs> बर.
ते दोघं उभं राहा एक मिनिट.
मग अन्वेषाचा birthday गेल्यानंतर बर.
हा तेजू.
तेजू ना अन्वेषा फ्रेंड आहे.
स्माइल दोघांची किती छान आहे ना.
<laughs> ताईच जास्त एक्सायटेड आहे या दोघांपेक्षा. ये फोटोशूट. अन्वेषाचा birthday झाल्यावर तेजूचा birthday celebrate करायचा आहे. आम्ही बसलोय इथं.
हॅलो गाईज, आज आमच्या अन्वेषाचा birthday आहे. आज खूप मोठी पार्टी आहे. माझ्या फ्रेंडला बोललेलं आहे मी, स्वप्नील मामा, अन्वेषा सगळे व्हिडिओ काढायला लागलोय.
काय पार्टीमध्ये काय आज?
समोसा, cake, chocolate, juice एवढंच आहे. जेवण आहे अजून.
ब्लॉग सुरू आहे ते. आज अन्वेषाचा birthday, तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय काय?
होय.
मग हॅपी birthday म्हणा तिच्या.
बघा तिकडं मोठं.
Happy birthday Anvesha.
बघा तिकडं कायचा cake.
Happy birthday म्हणलो. Thank you म्हणा अन्वेषा.
Thank you.
Thank you. आता फोटोशूट सुरू आहे आणि आमची मातोश्री इथे. मम्मी, तू नव्हती मगाशी. अन्वेषाचा birthday, तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय. Happy birthday Anvesha.
ये video call पण सुरू आहे and this is the photo shoot time. आणि ही सगळी चिल्ली पिल्ली आलेत आता.
Birthday boy यो लय एक्साइटेड आहे. बरं, डान्स तुमचा, डान्स डान्स बाय. ए, बर्थडे बॉयला मारतोय. ये डान्स, बर्थडे बॉयच डान्स.
Birthday boy, birthday आहे भावाचा.
ए, मारतोय का त्याला?
बर्थडे बॉय टाका टाका बर्थडे बॉय.
त्या अपार्टमेंट मधल्या आमच्या सगळे परिवार आहे, सहपरिवार. हो, thank you, thank you so much वहिनी.
ए, लय लावू नको, लय लावू नको, अरे लय लावू नको.
केक कट करून समोसा प्लेट्स वगैरे अरेंज करायला लागले सगळे. नाही तर आमची मातोश्री इनिशिएटिव्ह घेताना. This is cake.
ए, ट्रे मध्ये दे ना, ट्रे मध्ये दे.
असं आहे समोसा आणि cake. This is the baby doll cake.
अरे लगा, तसं कशाला करताय रे? अरे इकडे बसा उठून, दोघं पण बसा इकडे. श्री, दोघं पण बसा, त्याचा वाढदिवस आहे ना, त्याला बोलू द्या की.
Birthday boy.
Birthday boy, birthday boy.
मस्तपैकी आता दोन birthday सेलिब्रेट झालेत आणि आपल्या बोराडे अपार्टमेंटमधले सगळे फॅमिली टाईपच आहे. गोकुलधाम सोसायटी कशी असते तसं टाईपच आहे आमचं अपार्टमेंट. आणि या birthday बॉय सगळ्यांनी घेतले बाहेर. आज birthday झाला, कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला खूप छान वाटते birthday. तसं आज आमचे प्रदीप शाबादी यांची दुसरे चिरंजीव तेजू यांचा birthday होता. तसं ते पप्पा वाटत नाही, तरी पण मला लागतं.
मस्तपैकी birthday सेलिब्रेट झालाय आज. छान दिवस होता आजचा.
थांब की यार, वडापाव कसा वाटला वगैरे विचारू ना.
वडापाव छान वाटला, पण जेवणाची अपेक्षा होती.
जेवणाची अपेक्षा. आता भूक लय लागले आणि ताईनं जेवणाची व्यवस्था केली. आम्ही आता असं बसणार आहे सगळेजण जेवायला. तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये काय काय आहे. पोळी, चपाती, भजी, पापड, वांग्याची भाजी, येळवण्याची आमटी आणि भात. तर आता आम्ही सगळे मिळून जेवायला लागलोय. तुम्ही पण जेवायला या. Thank you so much for watching our vlog. Bye bye.
Bye bye.